एकदा जंगलामध्ये काय होते माहिती आहे का, की चित्ता आहे ना, ते बिडी ओढत बसलेला असतो असा, आणि असा बिडी ओढतो, धूर काढतो. तिथे एक उंदीर येतो आणि मग त्याला म्हणतो, अरे चित्त्या दादा म्हणतो, काय हे करायला लागला म्हणतो, बिडी कशाला, व्यसन कशाला करतो म्हणतो, व्यसन बरं नाही म्हणतो, चल माझ्यासोबत बाहेर चल म्हणतो, तुला जंगल फिरून दाखवतो, हे जंगल खूप सुंदर आहे, हे जीवन खूप सुंदर आहे, जगायला पाहिजे, मजा करायला पाहिजे, सोडून दे हे व्यसन म्हणतो. मग चित्त्याला त्या उंदराची गोष्ट पटते आणि मग चित्ता उंदरासोबत पुढे निघतो. पुढं जातो, थोडं बघतो तर काय अजून तिथे एक हत्ती असतो, तो गांजा ओढत बसलेला असतो असं. मग त्या उंदीर त्याला म्हणतो, हत्ती कशाला गांजा ओढा लागला म्हणतो, हे जीवन किती सुंदर आहे म्हणतो, माझ्यासोबत चल, हे जंगल फिरून बघू आपण, जंगल खूप सुंदर आहे, जीवनाची मजा कर म्हणतो, जंगल बघून व्यसन सोडून दे म्हणतो. मग हत्तीला पण गोष्ट पटते हे अशी. थोडं पुढं जातात तर काय पुढं वाघ असा सिगरेट पीत बसलेला असतो. मग पुन्हा उंदीर त्याला म्हणतो, अरे वाघा काय वेड्यासारखं म्हणतो व्यसन करायला लागला हे असं, आणि सिगरेट ओढत बसला तो म्हणतो, अरे सोडून दे ही नशा म्हणतो, हे जंगल बघ किती सुंदर आहे, ह्या जीवनाचा आनंद घे, चल माझ्यासोबत जंगल फिरायला, मस्त फिरून येऊ म्हणतो. असं असं म्हणलो की वाघाला राग आला ना, त्याने इकडं तिकडं बघितलं ना, उंदराला खनखन वाजून दिलं कानाखाली. आणि असं कडमड कडमड करत असा बाजूला खाली पडला. असं पडल्यावर हत्तीला वाईट वाटलं, म्हणलं हत्ती म्हणलं अरे वाघा मारला कशाला त्याला म्हणतो, ते तर तुला चांगलं सांगत होतो म्हणतो, आणि काय चांगलं सांगत नाही म्हणतो हा, आणि मी असं काही जंगल सुंदर नाही, काय जीवन बिवन नाही म्हणतो, असंच करून मला मागं दोन तीन वेळा घेऊन गेलं म्हणतो जंगलामध्ये फिरायला, हे जेव्हा जेव्हा देशी पिते ना तेव्हा तेव्हा हे असंच बोलते म्हणतो.